नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवत आहे मी डच चॉकलेट फ्लेवर केक होता. हा केक होता 1 kgचा आणि ज्या कस्टमरने मला ऑर्डर दिलेला होता त्यांनी पहिल्यांदाही माझ्याकडनं हा केक एक वर्षापूर्वी मागवलेला होता. तर त्यांना तसाच सेम हवा होता, पण त्यांना त्यांच्या बहिणीला सरप्राईज गिफ्ट म्हणून पाठवायचा होता. तर त्यांनी पोर्टर पण बुक करून दिलेलं होतं मला. मी पोर्टरने तो केक पाठवणार होती भांडूपला. तर याचं मी क्रम्बल कोट तयार करून घेते. तर क्रम्बल कोट तयार करण्यासाठी मी घेतलेलं आहे स्पॉन्जला 3 लेअरमध्ये कटिंग करून आणि सोकिंगसाठी यूज केलेलं आहे शुगर सिरप आणि फिलिंगमध्ये यूज केलेलं आहे गनाश आणि चोको चिप्स. असं मी याचं क्रम्बल कोट तयार करून घेतलं. क्रम्बल कोट झाल्यानंतर नेहमीप्रमाणे मी त्याला 10 ते 15 मिनिटासाठी सेट केलं आहे आणि फायनल कोटिंगला पण यूज केलेली आहे मी याला डच क्रीमच यूज केलेलं आहे, कारण आपल्याला पूर्ण डच क्रीमचाच केक हवा होता त्यांना. आणि वरती आपण करणार आहोत गनाश आणि चॉकलेट गार्निशिंगचं डेकोरेशन. तर याचं माझं फायनल कोटिंगही झालेलं आहे. आता मी याला केलेलं आहे गनाश पोर करून घेतला आणि पॅलेट नाईफच्या साहाय्याने पूर्ण केक वरती वरती टॉपला स्प्रेड केला, त्यामुळे आपल्या साईडला अनइवन ड्रिपिंग तयार झाली. आता मी वरती करून घेते स्विरल पॅटर्न. स्विरल पॅटर्न झाल्यानंतर मी जी गार्निशिंग तयार करून घेणार आहे त्यांना सेट करून घेणार आहे आणि मग वरती त्याचं करणार आहे असेंबल. तर गार्निशिंगसाठी मी असं चॉकलेटचं मोल्ड आहे, तर त्याच्यामध्ये मी असं पहिलं गोल्ड डस्ट लावून घेतली, त्याच्यामध्ये असं व्हाईट कंपाऊंड मेल्ट करून असे 2 गार्निशिंग तयार करून घेतले चॉकलेट. आणि याच्यामध्ये मला हा हाफच चॉकलेट हवा आहे म्हणून मी त्यात हाफच चॉकलेट असं केलेलं आहे आणि असे डार्क कंपाऊंड व्हाईट कंपाऊंडचं मी गार्निशिंग तयार करून घेतलेली आहे आणि त्यांना गोल्ड डस्ट लावून घेतलेली आहे. आता माझं गार्निशिंग म्हणजे सेट झाले, मी आता करते याचं असेंबल केकवरती. तर आता मी सर्व गार्निशिंग सेट करून घेणार आहे. पहिलं लावून घेतलं आहे जे मोठं चॉकलेट, नंतर फ्रंटला लावून घेतले आणि व्हाईट आणि जे डार्क कंपाऊंडचे आपण हार्ट्स बनवून घेतले ते लावून घेतले, शुगर बॉल गोल्डचे असे स्प्रिंकल करून घेतले आणि आता आपला केक रेडी झाले. तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.